जो खरा मुंबईकर आहे, आमचा मूळ मुंबईकर आहे, तीन तीन पिढ्यांपासून राहतो, त्याला कुठेतरी तो नालासोपाऱ्याला राहायला चाललाय, तो कुठेतरी अजून ठाण्याच्या पलीकडे राहायला चाललेला आहे, तो कर्जतला राहायला चाललेला आहे, असं न करता आमच्या सरकारने कायम ही भूमिका ठेवली की या मुंबईकराला या मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे, त्याच्या हक्काचं घर आहे, त्याच्या श्रमांवर ही मुंबई उभी राहिलेली आहे, त्यांनी कुठेतरी जायचं आणि धनदांडग्यांनी येऊन राहायचं असं चालणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपण केला.
धडधडीत खोटं कसं बोलावं, आपलं खोटं एवढ्या जनसमुदायासमोर खऱ्याप्रमाणे कसं सादर करावं किंवा कसं मांडावं, ही कला मात्र नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. नालासोपारा कर्जतच्या पुढे मुंबईकर जायला लागलाय, तो आम्हाला जाऊ द्यायचा नाही, मूळ मुंबईकराला मुंबईतच आणायचं आहे किंवा मुंबईतच घरं द्यायचे हे आमचं स्वप्न आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. खरं तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांनी या पूर्ण 20 मिनिटाच्या भाषणामध्ये कुठेही मराठी हा शब्द वापरला नाही. खरं तर मराठी या शब्दाबद्दल किंवा मराठी माणसाबद्दल या व्यक्तीला एवढा द्वेष काय, हा मूळ प्रश्न आहे. मूळ मुंबईकर म्हणण्यापेक्षा मराठी मुंबईकर किंवा मराठी माणसाला मला मुंबईतून बाहेर जाऊ द्यायचं नाही, ही भूमिका नक्कीच मांडणं गरजेचं आहे. कारण तुम्ही मराठी भाषिक, स्वतंत्र मराठी भाषिक राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि तिथेही कुठेतरी सावरासावर करून जे काही शब्द वापरले जातात, नक्कीच आमच्या जुन्या पिढीला ते कळत नसतील, पण आमच्यासारख्या आता तरुण पिढीला हे तुमचं बोलणं नक्कीच कळतं की कशा पद्धतीने तुम्ही मांडताय. आणि पुढे जाऊन तुम्ही म्हणताय की अभ्युदयनगर असेल, पोलिसांचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रकारचे जे काही डेव्हलपमेंटच्या बाबतीत तुम्ही प्रश्न मांडताय, अरे परंतु खरं तर संविधानिक पदावर असल्यामुळे हे शब्द वापरणं चुकीचं ठरेल, परंतु ते कुठेही मुख्यमंत्र्यांना म्हणून नव्हे, देवेंद्र फडणवीस यांना नव्हे, परंतु त्या वृत्तीला, त्या मानसिकतेला नक्कीच आहेत की लाज वाटली पाहिजे तुम्हाला की ज्या पद्धतीनं किंवा जिथे उभं राहून तुम्ही बोलताय त्या गिरणगावात उभं राहून तुम्हाला गिरणी कामगार आठवत नाही आणि गिरणी कामगाराबद्दलचा हा द्वेष का, नक्कीच हा प्रश्न तुम्हाला आहे. सत्तेचा माज हा जास्त दिवस टिकत नसतो, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या पद्धतीनं गिरणी कामगाराला जाणीवपूर्वक तुम्ही सर्व लोक दुर्लक्षित करताय, ज्या गिरणगावात आपण उभे आहोत तिथे पहिल्यांदा तुम्हाला गिरणी कामगार आठवला पाहिजे होता. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच पेराल तेच उगवणार आहे. नियती कोणाला माफ करत नाही. एक वेळ परमेश्वर तो भगवंत माफ करेल, परंतु नियती कधीच कोणाला माफ करत नाही. तुम्ही जे पेरलाय ते येणाऱ्या काळात नक्कीच उगवलेलं तुम्हाला पाहायला भेटेल.